दुग्ध शर्करा योग अरविंद आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केला, त्याबद्दल त्यांना द्यावे तितके धन्यवाद कमीच आहेत, कारण बालपणीच्या आठवणी या सगळ्या रम्यच असतात आणि या रम्य आठवणीमध्ये पुन्हा एकदा उजाळा देण्याचं कार्य अतिशय चांगल्या पद्धतीने अरविंद त्याच्या स्वतःच्या व्यक्तिगत व्याप खूप मोठा आहे. अरविंदचा मोठा उद्योगपती येतो आणि आपला मित्र असल्यामुळे तो आदतूनच त्याला आम्ही म्हणला शेवटपर्यंत, परंतु तो एका नामांकित शैक्षणिक संस्थेचा प्रमुख पण आहे चांदवड येथील आणि त्याचबरोबर उद्योग जगतामध्ये खूप मोठं नाव, यश, कीर्ती त्यांनी कमवलेलं आहे. हे सगळं बाजूला ठेवून त्यांनी हा योग घडवून आणला, याबद्दल आपल्या सगळ्यांच्या वतीने अरविंदचे आणि त्याच्या सहकार्यांचे, कारण अरविंद बरोबर प्रताप पाटील असेल, अभय बोरा असेल, तिलक रोमणी असेल, भरत शेठ उर्फ राजू कोठारी हे असतील, या सगळ्यांनी विजय नामकर, प्रकाश शेटवडे, सगळे सुहास कुलकर्णी यांनी तर सगळ्यांचाच हिशोब व्यवस्थित केलेला होता. हिशोब म्हणजे
ए प्रताप.
सगळ्याचा अर्थाने तो हिशोब म्हटला. मी कालच सांगितलं होतं का क्रिकेट तो खेळायचा, उत्कृष्ट बॉलर होता, दांड्याने उडवायचा तो, आणि सीए झाल्यापासून उडाल्या तर दांड्या सगळं करण्याचंही काम त्यांनी व्यवस्थितरित्या केलं. म्हणजे सगळ्याच अर्थाने अतिशय चांगल्या गोष्टी या ठिकाणी घडून आल्या आणि पुनर्प्रत्ययाचा आनंद हा एक जीवनातला अविभाज्य भाग असतो. हा पुनर्प्रत्ययाचा आनंद या ठिकाणी आपण सर्वांनी घेतला. विशेषतः माझं मोडकं तोडकं संभाषण तुम्ही ऐकलं आणि त्यालाही दाद दिली, त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून मी धन्यवाद.